कमी होऊन नाही दिली बकासूरनं.
बरोबर. महाराष्ट्राचे लाडके असे नंदी राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि बकासूर हे एकत्र पळलं, पण काही कारणास्तव आपल्या मैदानात बघायला नव्हतं भेटत. तर ही जोडी आपल्याला दिसेल का आता?
नाही 100% आणि हा गबस.
हां दादा, तर आता इतिहासात वेगळी अशी गोष्ट लिहिली जाईल, कारण की आपण बोलतो सप्तम हिंदकेसरी बकासूर, तर आत्तापासून म्हणजे आज पेडगावच्या मैदानापासून अष्टम हिंदकेसरी बकासूर असं ओळखलं जाईल, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. नाही खरंच ना, आज सप्त हिंद केसरीचा मान त्यांनी दिलाच होता, पण आज अष्टम हिंद केसरीचा मान तो देतोय आणि त्याच्या पळाच्या जोरावर भेटतोय. अजून किती आनंदमय आहे, गगनात मावून एवढा आनंद आहे.
काय सांगाल आजच्या जोडीबद्दल, लखन आणि बकासूर?
नाही गाडी तुम्हाला सांगतो, गाडी पळाली, गाडी पळतीत आणि ते नक्की इथून पुढे तुम्हाला ती गाडी नक्की पळताना दिसेल.
पलताना दिसेल का?
हो
आणि मी बघत होतो जयेश दादा देखील भेटीला आलेले, जसं त्याबद्दल काय सांगाल जयेश दादांच्या प्रेमाबद्दल?
हो, आले होते ना दादा. नाही दादांचं कसं आहे, दादा म्हणले त्या बाईला आमच्या घरातले संबंध आहेत, त्याच्यामुळे दादा तिकडे आले तरी भेटतात, कुठल्या मैदानात आले तरी भेटतात.
हम्म
पहिलं दादा आलेले पाया पडले आणि आज त्यांना सोन्याची कमी होऊन नाही दिली बकासूरनं.
हम्म बरोबर.
जे आज जर सोन्या जर त्या जोमात असता, जे जसत असतात, जेव्हा म्हणजे नाही का म्हातारा नसता, तर सोन्याने पण इथं गुलालात गाडी त्यांची ठेवली असती.
हम्म
मग ते हा बैल त्यांचाच आहे असं ते समजून ते माझ्या बैलापाशी आले आणि हा बैल 100% आमच्या म्हणजे त्यांचा आहेच, कारण ते आमचे गुरु आहेत आणि आमच्या बैलाचे गुरु आहेत सोन्या.
हम्म आणि काय सांगाल मोठा सोन्या आणि आपल्या बकासूरच्या जोडीबद्दल, कारण की चांगले चांगले मैदान यांनी गाजवलेले आहेत.
नाही सगळ्यात मोठं मैदान पुसेगाव, बाकी नाही कुठं राहिली गाडी आमची. फलटणला राहिली होती पण निकाल दिला नाही. पण सगळ्यात मोठं मैदान पुसेगाव, तिथं एक केला, तिथं ज्या जोडीने अख्ख्या हिंदुस्थानाचे मन जिंकली होती.
आणि आज बघत होतो पेडगावच्या मैदानामध्ये वेगळेच असे फॅनचा असा क्रेज, कारण की भरपूर पब्लिक, जेणेकरून तुम्हाला कंट्रोल देखील करणं पॉसिबल नव्हतं, तर त्यामध्ये कसं तुम्ही केलं मॅनेज?
नाही खरंच आज या मैदान जवळजवळ खूप 500-500 किलोमीटरवरनं फक्त लखन आणि बकासूरची गाडी बघण्यासाठी आले होते. त्यांना फक्त मॅनेज काय, तुम्ही फायनल होऊन द्या फक्त, नंतर फोटो काढून देतो, काही नाही आपण कोणाला नाही का.
हम्म
फक्त जे ड्रिंक करून येतात ना ते बैलापाशी फक्त ड्रिंक करून येत जाऊ नका.
हां हां
आणि परत तुम्हाला बोलले की तुम्ही म्हणायचं कमेंट टाकायचं वैभव असं बोलला, माई पोर अशी बोलली.
हम्म बरोबर.
ते ड्रिंक केल्यानंतर आहे ना ते वासाने खरंच मी नाही का एक त्रास होतो.
हम्म
ते ड्रिंक करून ते नका जाऊ, तुम्हाला 100% मी गटालाच फोटो काढून देईन.
बरोबर, कारण आपली एक लक्ष्मी आपण बोलतो, घरची लक्ष्मी बोलतो, देव आहे आपला.
हा देव आहे राहतो आपल्यासाठी सगळ्यांसाठी, आणि प्रत्येक जण पाया पडतो त्याच्या. आणि तुम्ही जर मंदिरात तुम्ही दारू तुम्ही पिऊन जाता का, असं आहे ना.
आणि आणि प्रत्येकाची एक उत्सुकता आहे की आपल्या महाराष्ट्राचे लाडके असे नंदी राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि बकासूर हे एकत्र पळलं, पण काही कारणास्तव आपल्या मैदानात बघायला नव्हतं भेटत, तर ही जोडी आपल्याला दिसेल का आता?
नाही 100% आता लवकरात लवकर ही गाडी दादांच्या इच्छेने आणि आमच्या इच्छेने ही गाडी पळायला दिसणार तर दिसणार. गाडीची हरवून जितो, पण ही दोन बैल जुवत येणार तर येणार
दिसणार ना, म्हणजे प्रेक्षकांच्या प्रेमापोटी ही बैलं पलतीलच.
प्रेक्षकांच्या हा प्रेमापोटी.
दादा आता शेवटचा मी प्रश्न आहे, एखादा असा फॅनचा असा तुमचा एक्सपिरियन्स सांगा, ज्या फॅनने असं तुमचं वेगळंच असं मन केलं की त्याने वेगळं असं क्रेझी काहीतरी केलं तर.
नाही एकाबद्दल नाही सांगून, आज जो तो येतोय, मी दादा छातीवर टॅटो काढलाय, हातावर टॅटो काढलाय बकासूरचा, मग प्रत्येकाचं तेवढंच प्रेम आहे. मी एकाचं नाव नाही घेणार, म्हणजे जे येतात आता एकाचं नाव घेतलं तर हे म्हणणार माझं नाव नाही घेतलं तर, त्यामुळं सगळे त्या जीवापाड प्रेम करतात.
बरोबर, कारण बकासूरची फॅन फॉलोइंग, बकासूर प्रेम करणारे भरपूरच आहेत.
हा, खूप आहे, खूप.
दादा धन्यवाद, तुम्ही मला मोलाचा वेळ दिला त्याच्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.